पेठवडगावमधील कला शिक्षक संतोष कांबळे यांनी आपलं कलाकौशल्य दाखवत अवघ्या 4 सेंटीमीटरच्या म्हणजे 1.5 इंच खडूमध्ये तथागत भगवान बुद्ध यांचं चित्र रेखाटलंय. भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त कांबळे यांनी ही कलाकृती साकारली आहे. शाळा म्हटलं की खडू आणि फळा यांचा वापर ठरलेलाच असतो. अशावेळी पेठवडगावमधील श्री बळवंतराव हायस्कूलचे कलाशिक्षक संतोष कांबळे यांनी खडूतून विविध कलाकृती साकारण्याची कला अवगत केली आहे. मायक्रो आर्ट साकारण्यात तरबेज असलेल्या संतोष कांबळे यांनी अवघ्या 4 सेंटीमीटर म्हणजेच 1.5 इंच खडूमध्ये बोधिवृक्षाखाली असलेल्या तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं शिल्प साकारलंय. अत्यंत ठिसूळ असणाऱ्या खडूवर शिल्परचना साकारून कला शिक्षक संतोष कांबळे यांनी आपली कामगिरी दाखवून दिली आहे. यापूर्वी कांबळे यांनी स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, बाजीप्रभू देशपांडे, प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, विठ्ठल रुक्मिणी अशा महापुरुष आणि देवदेवतांचे शिल्प किंवा प्रतिमा खडूमध्ये साकारल्या आहेत. खडूबरोबरच आंघोळीच्या साबणामध्येही त्यांनी कोरलेल्या शिल्पकृती अत्यंत विलोभनीय आहेत. शिवाय शालेय फलकावर खडूच्या साहाय्यानं अत्यंत सुंदर आणि प्रमाणबद्ध चित्र रेखाटण्यात त्यांचा हातखंडा आहे. संतोष कांबळे यांनी खडूमध्ये कोरलेली भगवान गौतम बुद्धांची मूर्ती पाहण्यासाठी चांगलीच गर्दी होतीये.